तर सर्वांनी या केक खायला, बड्डेचा cake.
Happy birthday to you. Family बघणार आहे आपण कोणती चेन यांच्यासाठी आणलेली येते. चला, एवढे पॉझिटिव्ह आहेत ना, यांना असं फील व्हायचं नाही आपण करायचा सगळं चांगलं होईल.
तर
आणि खरंच हे जे जे बोलायचे त्या गोष्टी आज आमच्यासोबत घडतात. तर thank you so much.
हा
तुम्ही आता आपण सोबतच म्हणजे खूप पुढे जाणार.
हा.
आणि मला पण आता खूप सारं असं वाटते मनातून की नाही आपण खूप चांगलं करणार म्हणून.
आणि आपल्याला मला पण माहिती आहे आपण खूप पुढे जाणार, पण दोघांच्या एकमेकाच्या सपोर्टनेच जाणार.
<laughs> हो हो.
तर हे बघा आजची मेजवानी बघा, स्नेहाने आज मस्तपैकी मटण बनवलं आहे. हो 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 हो, लजीज. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आत्ताच जस्ट मी घरी आलोय. मी थोडंसं काम होतं म्हणून मी बाहेर गेलो होतो आणि पाऊस पण भरपूर पडते बाहेर. आणखीन काल आपण जो व्हिडिओ अपलोड केला एवढ्या जणांनी कमेंट केला, काय सांगू तुम्हाला. आम्ही ना कमेंट बघून बघून म्हणजे शॉक झालो, एवढ्या कमेंट. आणि खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा, तुम्ही आम्हाला एवढ्या ब्लेसिंग देतात, एवढे सारे जण आम्हाला एकदम प्रेमाने म्हणजे तुमचा वेळातून वेळ काढून कमेंट करून आम्हाला विश केलं, म्हणजे मला विश केलं तुम्ही, खूप छान वाटलं. आणि हे बघा आज आली स्नेहाची मम्मी.
हो, मम्मीनी म्हणजे 2 दिवस अगोदरच प्लॅन केलेला की आज असं यांच्या Birthday तर मी येईल म्हणून.
हा.
तर मम्मी अचानकच आली आहे.
आणि हे बघा इथे आम्ही ना आता हे खातोय साबुदाणा वडे.
साबुदाणे वडे बनवले मी, कारण पाऊस पण खूप जास्त पडतोय.
हा.
तर मी विचार केला आज आपण साबुदाणा वडे खाऊया.
मम्मी आता कधी आली होती ना, आणि आता काहीतरी 2 ते 3 वर्ष आली, 2 ते 3 वर्ष अगोदर मम्मीने बघ एक रेसिपी दाखवली होती, लाडू.
3 महिने. लाडूची खरंच काय
कसलं भारी बनवलेलं ना लाडू.
आणि एक अंकल होते, बोलत होते नानीला काही नानी बोलत.
लाडू बनवते मम्मी.
अच्छा हा, मम्मी जेव्हा आली ना तर मम्मीला एक रिक्षा म्हणजे रिक्षामध्ये बसून आली ना नेरुळवरना, तर रिक्षावाल्यांनी सांगितलं आप आंटी आप वही है ना ashwin gharat के जा रे जो लाडू बनाती थे बनाती.
जे लाडू बनवला रेसिपी, हो लाडूची रेसिपी शेअर केलेली तेच ना, त्यांच्याच घरी चालले ना असं बोलले ते.
हा, म्हणजे रिक्षावाला दादा आहे तो आपला युट्यूब फॅमिली मेंबर होता, त्यांनी ओळखलाय आहे आता.
खा ना मग तुम्ही.
तर त्या रिक्षावाल्याने बरोबर ओळखलं मम्मीला ना. चला मित्रांनो या मस्तपैकी बघा गरमागरम बनवलेले आहेत, म्हणजे अर्धे खाऊन झालेले आहेत आमचे.
सानूने बघ काय केलं.
आणि आता इंट्रो पण शूट केलेला आहे. तर आज बड्डेचा प्लॅन काय मग, तर आम्ही आज म्हणजे एवढा काही मोठा नाही, म्हणजे असं थोडं सेलिब्रेशन करणार आणि बघूया मम्मी आली तर मम्मीला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊया जेवायला.
ऍक्च्युली आम्ही विचार केलेला, हो, तर आम्ही असं विचार केला की ना आपण कुठेतरी जाऊया, म्हणजे रिसॉर्टचा आम्ही प्लॅन करतो, पण सानूचं कसं स्कूलमुळे आम्हाला जाता आलं नसतं, तर ते सॅटर्डे संडे करूया आपण ना.
हा, तिला सुट्टी नाही मिळत. चालेल तसं पण करूया. आणि मम्मी आज स्नेहाने वडे बनवलेत, कसे वाटले?
अच्छा, एकदम मस्त बनाया, मस्त बनाया.
मस्त बनाया.
आओ खाने के लिए सब लोग.
आएंगे आएंगे जरूर आएंगे, यूट्यूब फॅमिली.
पप्पांसारखी डायलॉग. पप्पा बोलतात या जेवायला जेवायला
या सर्वांनी जेवायला.
हाँ, कैसा लग रहा है आपको मम्मी?
तसं म्हणून मग
अभी इतने लोग हमें हमें मतलब इतना प्यार देते हैं, सपोर्ट करते, बहुत अच्छा लगता है आपको भी?
बहुत अच्छा लगता है.
वहाँ पे आप मुंबई में पवई में रहते तो कोई पूछता नहीं कि आपकी लड़की की वीडियो, दामाद की वीडियो देखते हैं,
सब लोग पूछते हैं, सब लोग वीडियो
सब पूछते ना.
इतना सारा खाना बनाते हैं, बहुत अच्छा लगता होगा ना?
देखते हैं.
एक वो अलग ही फीलिंग होती होगी.
और एक बात क्या पूछते हैं, लज्जी.
लजीज डायलॉग फेमस झाला आपला, काय पण बोला.
<laughs> हाँ, नहीं, लेकिन जब भी आपको ऐसे कोई बोलते होंगे कि आपकी लड़की और दामाद इतना अच्छे अच्छे वीडियो बनाते, बहुत अच्छा लगता होगा ना आपको?
हाँ, बहुत अच्छा फिर लगता है ना.
<laughs>
आज रिक्शा ऑटो वाला बोला, रिक्शा वाला बोला तो मैं बोली हाँ लड्डू बना, फिर बनाएंगे बाद में लड्डू.
हाँ.
वा, काय
तर आता मम्मी आली तर मस्तपैकी आम्ही इथे साबुदाणा वडे खातो.
वडे खातो.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता ना आम्ही मस्तपैकी वडे खाऊन घेतो, मग नंतर काय प्लॅन असेल ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. जायचं होतं आम्हाला सकाळीच ना स्नेहा.
हो, सकाळी जायचं पण पाऊस भरपूर आहे आणि हे पण बाहेर गेले, तर आता चालले आपण.
आता मस्तपैकी पाऊस बघा स्टॉप झालेला आहे. तर आम्ही विचार केला जाऊन येऊया ना, Birthday आहे तर मम्मीला पण मंदिर बघायचं.
हो, एकदा तरी घेऊया बाबांचा आशीर्वाद.
हा, कारण मंदिर ना मम्मीला पण बघायचं आहे मंदिर, आम्ही कोणत्या मंदिरामध्ये जातोय. तर चला आता कंटिन्यू राहा, आता मंदिरामधून जाऊन येऊया पटापट ना. हा मंदिर आहे. स्नेहा आणि मम्मी गेली, सानू पण गेली सोबत. आणि बघा याच्या अगोदर पहिले आम्ही या बिल्डिंगमध्ये राहत होतो. ती तुम्हाला जी स्टोरी सांगितली ना या बिल्डिंग मधली आहे.
केलेलं. हे काय असं प्लास प्लास असतं ना पेपा पिग सारखं.
काय? जय शंकर महाराज. तर मित्रांनो आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आमचा प्लॅन होता काहीतरी बाहेर जायचं आहे जेवायला. तर मम्मी सांगते का बाहेर वगैरे नको, आपण घरामध्येच काहीतरी बनवूया ना.
मम्मी बोलते की मी मटण बनवणार, म्हणजे पप्पांना पण पाहिजे, म्हणजे पप्पांना खूप जास्त आवडते माझ्या हाताचं मटण आणि मम्मीला पण आवडतं आणि यांना तर आवडतेच आहे.
हा, स्नेहाच्या हातचं मटण. हा.
तर चला ठीक आहे, मीच बनवते ना, कशाला आपण बाहेर जाऊन हे करायचं एवढा.
आणि त्याचबरोबर तुम्हाला आज मटनची रेसिपी पण बघायला भेटेल, बरोबर ना?
हा, पण मला वाटतं की बाहेर जाऊनच मस्त सेलिब्रेट कर, पण मम्मीचं आता हे आहे तर ठीक आहे आपण.
नाही, मम्मीला आता मम्मीची तुझ्या हातचं जेवायची म्हणजे इच्छा आहे.
मम्मी बोलते, मम्मी हा, आणि
तर मग काय नाही होणार, पप्पांना पण पाहिजे ना मटन.
ओ
मम्मी बोलते की जेवढं तू बनवणार टेस्टी तेवढं बाहेर मिळणारच नाही. तर
<laughs>
नहीं नहीं,
मी पण बोलले हा हे तर आहे, खरं आहे. तर आपण मीच घरी बनवते, बघूया.
जो नेहा के हाथ में जादू है वो किसके हाथ में थोड़ी है.
<laughs>
पहले मतलब ऐसे घर पे जब शादी नहीं किए थे हम दोनों ने तब खाना बनाते थे, लेकिन चिकन बनाते
नहीं नहीं बना,
चिकन बनवायची.
थे ना.
हा, तर जेव्हा मम्मी घरात नसायची ना, कुठे
चिकन बना, मटन
हा,
बाहेर जायची, तेव्हा मी मटन तर कधीच नव्हता.
नहीं बना.
आणि चिकन सर्वांना आवडायचं ना.
सर्वांना आवडायचं, पप्पांना, भाईला, सर्वांना.
हा,
सर.
म्हणून आपल्या चॅनलवरती जास्त चिकनच्या पण रेसिपी आहेत आणि खूप छान छान आहेत ना.
आणि आता असं होईल की मम्मी हिंदी बोलते तर खूप सारे कमेंट्स येतील की स्नेहाची मम्मी हिंदी का बोलते. तर तुम्ही आमचा क्वेश्चन आन्सर व्हिडिओ बघा, त्याच्यात तुम्हाला सगळे तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळतील.
हा, तर चला आता जाऊया घरी. घरी जाता जाता मटन पण घेऊया ना, केक पण घ्यायचा आहे.
केक घ्यायचा आहे. ॲक्च्युली केक मला ऑर्डर करायचा होता, पण जेव्हा पण मी ज्यांना पण कॉल केला ते बोलले 1 ते 2 दिवस अगोदर ऑर्डर घेतो आम्ही,
मला आम्हाला बाहेर जायचं होतं, आम्ही केकची ऑर्डर नव्हती दिली, तर असं डायरेक्टली रँडमली कोण ऑर्डर नाही घेत.
नाही देणार.
तर आता जाऊया आपण, केक पण बघूया आणि मटन पण घेऊया ना.
हां
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आज तुम्हाला आपल्या birthday ब्लॉगमध्ये, माझ्या स्पेशल बर्थडेच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल स्नेहाच्या हातची मटनची रेसिपी.
हो
तर चला कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता आम्ही घरी आलोत, केक वगैरे मटन पण घेऊन आलोत आणि आता स्नेहा म्हणजे रेसिपीला सुरुवात करणार आहे मटनच्या रेसिपीला. तर तुम्हाला मटनची रेसिपी बघायला भेटेल. आणखी मम्मी बाहेर बसली तर आपल्या ज्या जुन्या व्हिडिओ आहेत त्या बघते, कारण आता वेळ मिळालाय ना मम्मीला.
हो, घरी नाही बघायला मिळत.
हा, घरी व्हिडिओज नाही बघायला भेटत, तर आपले व्हिडिओज बघते. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात आणि पूर्ण रेसिपी बघून घ्या मटनची. तर हे बघा, सर्वात अगोदर कुकरमध्ये तेल बोलतो, तेल टाकलेलं आहे.
आता कसं 1 किलो आपलं मटण आहे म्हणून थोडंसं तेल जास्त घेते मी.
हा, आणि कुकरमध्ये मटन बनवणार आहे.
हो, मी कुकरमध्येच म्हणजे प्रिफेअर करते, कारण कुकरमध्ये आपण मटण केलं ना की मला वाटतं लवकर शिजते पण आणि चांगल्या प्रकारे शिजून म्हणजे ते टेस्टी पण होते.
अच्छा,
आणि खूप लोक जास्त गॅस असते तर ते टोपात बनवतात. तर चला,
हा, मग त्यानंतर बघा आपला तेल गरम झाल्यावरती अख्खे मसाले टाकले, स्टार फूल, मोठी इलायची, तेजपत्ता, दगड फूल, मग त्यानंतर लवंग, काली मिरी आणि
दगडफूल, लवंग आणि काली मिरी, बस तेवढंच.
ओके, आणि दालचिनी पण आहे.
हो
फक्त हलके असे म्हणजे भाजून घ्यायचे ना तेलामध्ये.
हो हो.
आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये कांदे किती घेतलेले आहेत आपण चॉप करून?
4 कांदे घेतले मीडियम साईजचे.
4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि आता जो तुम्हाला मी प्रमाण सांगतोय ना, 1 किलो मटनच्या रेसिपीचं प्रमाण सांगतोय.
हो हो,
मीडियम साईजचे 4 कांदे मस्तपैकी चॉप करून घेतलेले आहेत,
5 ते 6 कांदे घेतले ना तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
तरी चालेल. आणि मग त्यानंतर हिरवा वाटण घेतलेलं आहे. आणि हिरवा वाटणमध्ये ना कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, पुन्हा अद्रक म्हणजे आळा घेतलेला आहे आणि लसूण ना.
हो, तर बघा आता 4 ते 5 चम्मच मी ॲड केले.
या हिरव्या वाटणमध्ये आला किती घेतलाय
आला कमीत कमी 1 इंच घेतला असेल मी.
आणि लसूणच्या कांद्र्या?
लसूणचे म्हणजे छोटे साईज होते ना, ते 2 घेतले.
हा, आणि मिरची?
मिरची 4 मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली अशी जास्त
ओके. आणि मिरची जी घेतली ती मीडियम तिखटवाली का तिखटवाली?
मीडियम तिखट.
आणि त्यानंतर हे बघा मटण टाकलेलं आहे
मस्त वॉश करून घेतला मी 4 ते 5 वेळा.
एकदम स्वच्छ.
हो,
आणि मटणमध्ये बघा आम्ही काय काय पीस घेतले. चाप घेतलाय, मांडी घेतली, कलेजी घेतली आणि गर्दन. आणि मस्तपैकी आपल्याला मटनला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मग त्यानंतर स्नेहाने झाकण दिलंय कुकरचा. झाकण का द्यायचं आपल्याला?
कारण जे आपण आता हिरवं वाटण टाकलेलं आहे आणि जे कांदा टाकलेला आहे, जे खडे मसाले टाकले ते मटनमध्ये चांगल्या प्रकारे त्याचा फ्लेवर येतो आहे.
हा
तर मी 2 शिटी अशी देते, त्याच्यानंतर मग आपण वाटण आणि जे काय आपले मसाले ते ॲड करूया.
हा. तर हे बघा कुकरला सिटी होईपर्यंत स्नेहानं वाटण बनवून घेते.
हो, भाजलेला खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे आणि 2 छोटे साईजचे टोमॅटो घेतले.
वाटणमध्ये काय काय घेतलंय एकदा सांग. हा, बस दोनच ना गोष्टी.
हो हो हो.
तर हे बघा आता स्नेहाने झाकण पण काढलेलं आहे कुकरचा. आणि सुगंध कसला भारी निघाला ना.
आता आपण सगळे मसाले ॲड करूया.
आणि याच्यामध्ये ना फक्त दोनच सिट्या दिलेल्या आहेत. हा,
हो
आता लगेच आपल्याला मसाले ऍड करायचे आहेत का?
हो हो.
आणि मसाला बघा, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. ज्याला कोणाला हवा असेल तर आपल्या स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या रेसिपी बनवू शकताय एकदम लजीज. आता 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
दोनच चमच टाकले, कारण मम्मीला पण जास्त तिखट नको आहे, सानूला पण, सानू पण जेवायची म्हणून जास्त तिखट नको.
हा, ओके. आणि मग त्यानंतर हळद आणि मस्तपैकी मसाल्यांना मटनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे, हे बघा.
सगळं वाटण टाकूया आज आपण, कारण आता 1 किलो बोलल्यावरती क्वांटिटी जास्त आहे. मग
आणि हे बघा आता या स्टेपवरती स्नेहाने गरम पाणी टाकलेलं आहे,
2 ग्लास पाणी घेतलं. हा,
2 ग्लास पाणी घेतलेलं आहे.
थोडंसं राहू देऊया साईडला,
ओके.
तर मस्त मिक्स करूया.
चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. तर हे बघा आता उकळ आलेला आहे आणि स्नेहाने झाकण दिलेलं आहे कुकरचा. आता किती सिटी द्यायच्यात आपल्याला?
तर आता आपण सर्वात पहिले ना एक हाय फ्लेमवरती एक सिटी देऊया, त्याच्यानंतर मीडियम फ्लेम करूया, त्याच्यानंतर 3 ते 4 सिटी अजून देणार, म्हणजे कमीत कमी 5 सिटी तरी आपण द्यायचं आहे.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. तर हे बघा फायनली मटण झालेलं आहे. हे बघा किती भारी सुगंध असेल, तुम्हाला काय मी सांगू, खरंच एक नंबर.
बघा तुम्हाला एकदा ना पीसेस आणि मस्त चांगलं शिजलेला पण आहे मटण. हे बघा हड्डी दिसायला लागले बघा, म्हणजे हाड दिसायला लागले, याचं म्हणजे की आपल्या मटण एकदम भारी शिजलेलं आहे.
हे बघा,
आता आपण कोथिंबीर ऍड करूया मस्त भरपूर.
हे बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे स्नेहाने. आता मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा आजची मेजवानी बघा, स्नेहाने आज मस्तपैकी मटण बनवलं आहे. ओ हो हो हो, लजीज, खूपच छान झालेलं आहे. तर आता हे बघा स्नेहा ना राईस बनवणार आहे कुकरमध्ये आणि मटनला हे बघा याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. बघा आता किती भारी कलर असं दिसते बघा.
पहिले उलट भारी कलर दिसत होता, आता काय झालं ते मिक्स झालंय सगळीकडे.
हा खूपच छान, खूपच सुंदर आणि सुगंध एकच नंबर.
मस्त, तसं पण टेस्टी तर झालेलाच आहे.
आणि हे सर्व तुम्हाला टेस्ट कशामध्ये मिळणार? स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये. तर चला मित्रांनो आता कुकरमध्ये मस्तपैकी स्नेहा भात ठेवते आणि भात होईपर्यंत मस्तपैकी केक कटिंग करून घेऊया.
केक कट करूया. हो
आणि हा बघा बर्थडेचा केक कसा वाटला.
Roses.
रँडमली आम्ही आणलेला केक नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. काहीच ऑर्डर वगैरे दिली नव्हती ना.
हो, ब्लॅक फॉरेस्ट मध्ये आणला पण, कारण रात्री ना आम्ही जे खाल्ले ना तो बटरस्कॉच होता.
किती सारे रोज.
हा
Happy birthday.
बघा हॅपी Birthday हबी. मी लिहिणार तर बाबू तर बोलते, बाबू नको लिहू बोलते.
<laughs> हे मस्त केक आहे.
छान आहे ना?
तर चला आता केक कटिंग करूया. तर सर्वांनी या केक खायला, बर्थडेचा केक.
Happy birthday to you, happy birthday dear hubby.
खरंच खूप टेस्टी आहे ना केक, एकदम फ्रेश,
हा खरंच म्हणजे रॅन्डम शॉप मध्ये जाऊन घेणार आणि इतका टेस्टी लागेल, खरंच एकदम वर्थ आहे.
भरपूर ना, भरपूर टेस्टी आहे.
हो तुमचा गिफ्ट त्याही तर बघितलेलंच आहे ऑलरेडी, पण आता आपली युट्यूब फॅमिली बघणार आहे आपण कोणती चेन यांच्यासाठी आणलेली आहे ते. तर चला
तर हे बघा, thank you.
थोडी आम्ही कधी म्हणजे मी तर प्रत्येक वेळी बोलते कधी विचार नव्हता केला या दिवस पण आपण बघणार. आणि खरंच आम्ही दोघांनी मेहनत केलेली आहे, पण माझ्यापेक्षा यांनी खूप जास्त मेहनत केलेली आहे हे दिवस.
पण तुझ्या सपोर्ट शिवाय नाही ना शक्य, मग आपण दोघाही मेहनत केली ना मम्मी,
पण आणि मी आज
हाँ, दोनों ने मेहनत
दोनों ने मेहनत की है, दोनों का फल है ये मेहनत का.
आणि आणि आज मी एक अजून गोष्ट शेअर करेल की मी म्हणजे कुठे ना कुठे कधी ना कधी ना असं करायचे की नाही आता बस झालं, स्टॉप करायला पाहिजे, म्हणजे एवढे म्हणजे प्रॉब्लेम झाले आमच्यासोबत.
और ऐसे
पण हे जे आहे ते एवढे पॉझिटिव्ह आहेत ना, यांना असं फील व्हायचं नाही आपण करायचा सगळं चांगलं होईल. आणि खरंच हे जे जे बोलायचे त्या गोष्टी आज आमच्यासोबत घडतात. तर thank you so much. तुम्ही आता आपण सोबतच म्हणजे खूप पुढे जाणार. आणि मला पण आता खूप सारं असं वाटते मनातून की नाही आपण खूप चांगला करणार म्हणून.
आणि आपल्याला मला पण माहिती आहे आपण खूप पुढे जाणार, पण दोघांच्या एकमेकाच्या सपोर्टनेच जाणार.
<laughs> हो हो. तर बघा हे आपल्या दादांनी पण गिफ्ट दिला, आपण आता ते पण ओपन करू.
सागर ज्वेलरी मधनं दिलेलं आहे आपल्याला.
हा
तर चला आता ओपन करूया.
हो, आता चेन पण घालून बघा.
हा,
मम्मी पण बघा किती खुश होते, मम्मीच्या फेसवरती ना खुशी दिसते ती की मम्मीला खूप बरं वाटते की आता काहीतरी माझे मुलं करतात ना मम्मी.
<laughs> अच्छा लग रहा है ना मम्मी?
मम्मी ने तो कुछ गिफ्ट लाई नहीं.
नाही कोई बात नाही ना,
नहीं नहीं, आप आ गई, उससे बड़ा गिफ्ट क्या चाहिए.
अरे अरे थांबा थांबा, ज्या कोणी गिफ्ट दिले त्याला thank you बोला.
आणि आपल्याला हा सागर ज्वेलरी मधले जे शेठ आहेत, ओनर आहेत, ते आपल्यासाठी गिफ्ट दिलेलं आहे.
काय करू आम्ही.
अरे वा, खूप छान. हे बघा, शुभ लाभ.
वाव, शुभ लाभ असं आपल्याला बघा फ्रेम दिलेली आहे सिल्वरची ना, खूप सुंदर आहे.
Thank you, thank you, thank you so much दादा.
Thank you so much दादा.
खूपच म्हणजे खूपच आवडलंय. मम्मी कैसे आहे? चांदी काय?
बहुत अच्छा है.
अच्छा आहे ना, भगवान मिले. बघा खूप छान असं गिफ्ट दिलंय दादानी, मस्त, खूप छान, मस्त.
शुभ लाभ. आणि आता मी चेन घालून तुम्हाला दाखवतोय.
चेन का?
हो हो,
तर झिरो मेकिंग, जर खूप जणांना असं वाटत आहे ही त्यांची जवळ स्कीम आहे की नाही, आहे की नाही, तर फायनली बघा मी पण घेतले zero making charge, म्हणजे याला मजुरी नाही लागली.
zero making म्हणजे 1 रुपयेही मजुरी.
म्हणजे किती आहे ही तोल्याची?
12 ग्राम आहे.
12 ग्रॅम. तर ही टोटल 12 ग्रॅम आहे.
हो,
ही जर मेकिंग चार्ज वाली घेतली असती ना तर मला 8500 रुपये मजुरी एक्स्ट्रा भरायला लागली असती.
एक्स्ट्रा.
हाँ, छान.
वा, चला आपण एवढा तरी केलाय ना, आम्ही खूप खुश आहोत. बघा किती छान वाटते, मेहनतीचा पैसा बघा, खुशी बघा काय ग्लो करता तुम्ही.
शेवटी मेहनतीचा पैसा आहे ना आपला. कशी वाटते, कैसा लग रहा है मम्मी?
बहुत अच्छा, बहुत प्यारा
टचवूड
अच्छा लग रहा है ना?
प्यारा लग रहा है.
बघा किती ग्लो, यांचा फेस एकदम बदलला, म्हणजे खुशी दिसते ते.
हा.
खरंच अशीच आपली तोंडावरची खुशी राहिली पाहिजे, आनंद राहिला पाहिजे. खरंच खूप छान वाटतं.
आणि मित्रांनो सागर ज्वेलरी मध्ये व्हिजिट नक्की करा, खरंच पैसे तुमचे खूप वाचतील. विचार करा 12 ग्रॅमच्या याच्यावरती माझे 8500 रुपये वाचले. याच्यामध्ये काहीतरी जीएसटी 1200 का 1300 रुपये फक्त लागले, 3% जीएसटी लागते.
हो, 3% GST लागणार आहे. हो हो
पण विचार करा तुम्ही, माझ्या एवढीशा वस्तूवरती 8500 वाचतात. जर तुम्ही जवळजवळ 20 तोला बोला, 15 तोला बोला, 10 तोला जर सोना बनवताय तर किती तुमचे पैसे वाचतील?
हो.
70-80 हजार रुपये आरामात वाचेल तुमची मजुरी. स्नेहाचा आम्ही काहीतरी 23 ग्रॅमचा बनवला ना मंगलसूत्र, त्याच्यावरती 15,000 रुपये आमची मजुरी गेली होती.
हो हो. आणि दादा एक सांगत होते की एक ताईनी ना खूप मोठा असं कंटेंट घेतला, 1 लाख रुपये वाचले त्यांनी, आम्हाला दाखवलं सुद्धा.
हा, 1 लाख रुपये. हा, आम्हाला ती चिठ्ठी सुद्धा दाखवली होती, फक्त आम्ही ते शूट नाही केला कारण ते सर्व शूट झाल्यावरती आम्हाला दाखवलं होतं.
दाखवली हो खरंच. झाल्यावरती दाखवलं.
1 लाख रुपये वाचले तर किती मोठी वस्तू असेल ते.
पहिले आमचं कसं होता, पहिले आमचं कसं होतं का माझा Birthday होता, आम्ही असंच नॉर्मल केक आणायचे पहिले.
सानू बघा, हे पण नॉर्मलच आहे, पण आपली याच्यात खुशी आहे का?
हा, हे नॉर्मल आहे.
नॉर्मल नाही, पण हे मोठं आहे भरपूर.
हो बरोबर.
तर मित्रांनो फायनली तुम्हाला आम्ही गिफ्ट पण दाखवलेलं आहे आणि ही चैन कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आम्ही छोटीशीच बनवली पण आमचं मेहनतीच आहे. स्नेहाने खास मला खूप फोर्स केला तेव्हा बनवला आणि मला असं वाटलं का ऑफर चालू आहे तर चला त्या ऑफरमध्येच आपण घेऊया, जेणेकरून मजुरी वाचेल. 8,500 रुपये मजुरी वाचलेली आहे. मम्मी कैसे लगी
हो,
बहुत प्यारी.
चैन? अच्छी लगी ना?
अच्छी लग रही है ना? हा, मम्मीच्या फेसवरती खुशी ती दिसली तुम्ही जसं आपण बॉक्स ओपन केला.
बस. आणि आपल्याला शेटनी हा पण गिफ्ट दिलेला आहे, हे पण आम्हाला मनापासून आवडलेलं आहे.
चला
मस्तपैकी आता हिला पण आपण मंदिरामध्ये ठेवू, मस्त पूजा करू ना.
चला आता आपण केक खाऊया मग.
अभी
केक खाऊया
चला आता केक खाऊया.
मम्मी का, हाँ,
मस्त.
सर्वही केक खायला या, तुम्हाला दिलाच नाही,
और मम्मी का
हो
सॉरी.
गिफ्ट उधारी राहिला आता
ठीक आहे, मम्मीचं
उधर इधर
मम्मी का.
पेंडिंग आहे.
कुछ नहीं रहता, मम्मी का आशीर्वाद और प्यार रहता है.
<laughs> हो बरोबर आहे.
हा, या सर्वांनी केक खायला.
खा
आता तुम्ही तर येऊ नाही शकत, तर तुमच्या वाटणीचाच सानू खाणार.
खाना तर का.
Very good.
वाह,
आणि thank you so much, तुम्ही खूप सारा आम्हाला प्रेम देताय. जेव्हा पण आम्ही बघतोय ना, सानूचा Birthday असो, नाहीतर स्नेहाचा Birthday असो, नाहीतर आमच्या लग्नाच्या अॅनिव्हर्सरीचा दिवस असो, तुम्ही आम्हाला खूप सारा प्रेम देताय आणि खूप साऱ्या कमेंट करतात, कारण त्या ब्लेसिंग्ज आहेत ना त्या आमच्या पाठी लागतात. आणि म्हणजे जसं तुम्ही मध्ये बोलताय पॉझिटिव्ह व्ह्यू मध्ये आम्हाला कमेंट्स करतात आणि खरंच तसं आमच्यासोबत घडतंय.
हो
खूप खूप धन्यवाद, खूप सारा प्रेम तुम्हाला सर्वांना आणि love you, love you so much. कारण तुमच्या मुलं सुद्धा आम्ही इथे आलो, महाकाल बाबांचा आशीर्वाद तर आहेच आणि तुमचाही सपोर्ट आहे, असाच प्रेम आणि असाच सपोर्ट राहू द्या. तर चला आता आम्ही केक खायला घेतो. तर फायनली आम्ही जेवण घेतलेलं आहे, या सर्वांनी जेवायला. लीजिए मम्मी, करी स्टार्ट कीजिए.
स्टार्ट करा, करा स्टार्ट. तुला दुसरी वाटीमध्ये देऊ सानू?
नाही, तिला नानी सोबत आज जेवणार आहे.
खा मग. मीठ आणू का?
मस्त आलंय, अच्छा लगा मम्मी.
बहुत अच्छा बना.
प्लीज.
मटन भी लीजिए, ये मतलब भाकरी खा के नहीं, मटन भी खा के दिखाइए, बोलिए. अभी आपको फरमाइश थी मटन स्नेहा के हाथ का बनाया, नहीं तो बाहर ही जाते.
बहुत, ये देखो, बहुत अच्छा लगा, इतना अच्छा बनाया कि मेरा इतना हम लोग का फैमिली में है, मगर मेरा नेहा जैसा मटन कोई नहीं बना.
हाँ हाँ, कारण पहिले ग्रेव्ही मध्ये खाल्लेला तर मटन सोबत खाल्लाय मम्मीने. आवडला ना स्नेहा? मस्त आलंय.
चांगलं झालं.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता हे बघा मी पण जेवायला घेतो, भाकरी पण आहे. तर हे बघा मटन बघा किती मस्तपैकी शिजलंय ना स्नेहा.
हो.
तर या मित्रांनो जेवायला, बर्थडेच्या दिवशी स्नेहाने बनवलं स्नेहाच्या हातचं मटन. सुगंध कसला भारी सुटलाय ना मसाल्यांचा.
तुम्हाला खरं सांगू, कालच आम्ही ना प्रसाद दादांसाठी सुद्धा मटण पाठवलेला, तर प्रसाद दादांनी सुद्धा सांगितलं ना सर्वात जास्त ना बोलते मटण, सर्व डिश तर भारीच बनवले असं बोलले दादा.
टायगर प्रॉन जास्त आवडत.
टायगर प्रॉन जास्त आवडला आणि मटण पण खूप आवडलं दादांना. आणि खरंच खूप छान बनवलेलं आहे. भाकरीसोबत टेस्ट करूया. ग्रेव्ही बघा किती थिक झाली. हे जर आणखीन जर लेट बसलो असतं तर आणखीन थिक झाली असती ना.
हो, जसं टाइम होत जातो ना तेव्हा आपली ग्रेव्ही जी असते थिक होते.
खूपच छान झाले. पूर्ण तुम्हाला आम्ही रेसिपी पण दाखवली या व्हिडिओमध्ये, तर नक्की एकदा ट्राय करा. तर मित्रांनो फायनली जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे आणि Birthday आमचा एक छोटासा सेलिब्रेशन होता माझा, तर तो आम्ही केक आणला आणि सेलिब्रेशन पण केला.
हो. हा,
आणि स्नेहाने जी मटनची रेसिपी बनवली खरंच खूप छान बनवली होती. अच्छा बनवलं
पोट भरून जेवलं ना मम्मी.
बहुत अच्छा बहुत अच्छा, पोट भरून खाए, पेट भर के खा लिया आराम।
ना? तर आत्ताच जस्ट आम्ही तर आत्ताच कसं आम्ही जेवलो होतो, तर थोडासा बाहेर जाऊन आलो. तर नंतर मला आता आठवलं का आपण ब्लॉगचा एंडच नाही केला. तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ कसा होता नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. छोट्या छोट्या म्हणजे बोलतात ना खुशी होते आमच्या, ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केल्या.
हो.
म्हणजे एक चैन घेतली आणि ती किती ग्रामची होती ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. तर किती ग्रामची होती स्नेहा?
तर 12 ग्रामची आपली चेन आहे. तर बघा कसं आहे माहिती आहे का, खूप सारे लोक असतात ज्यांच्यासाठी खूप काहीच नाहीये आणि खूप सारे आपले युट्यूब फॅमिली असेल त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हा.
तर प्रत्येक टाईपचे लोक असतात आणि असं नाहीये की आता आमची परिस्थिती बरी आहे थोडीशी म्हणून आम्ही घेतोय.
हा.
असा विचार नका करू की आपली आता परिस्थिती वाईट चालू आहे, आपण कधीच काय नाही.
हा.
सगळं होते, प्रत्येकाचा वाईट दिवस येते, चांगला पण येते. फक्त आपला जर वाईट दिवस आहे ना तर फक्त विचार करायचा, पॉझिटिव्ह राहायचा की नाही कधी ना कधी आम्ही पण करू. फक्त दुसऱ्याशी स्वतःला कम्पेअर नाही करायचं की बाबा त्यांनी एवढं केलंय मी त्याच्यापेक्षा जास्त करेन, मग कधी काही नाही होत.
आणि
आणि आम्ही पण कसं आहे ना पहिलेपासून खूप समाधानी आहोत. आम्हाला जेवढं मिळते तेवढ्यात आम्ही खुश राहतो.
हा.
कधी आम्ही अपेक्षा नाही ठेवत की बाबा यांनी आपल्यासाठी हे केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. आम्हाला असं वाटतं आपण जेवढं करतो ना त्याच्यातच आपण खुश राहिलं पाहिजे. कोण आपल्यासाठी काहीच करून देणार नाहीये, आपल्यालाच आपलं काहीतरी करायचं आहे असं.
हा. आणखीन आम्हाला खूप पुढे जायचंय, तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. तुम्ही असंच सपोर्ट करत राहा. बाकी सर्व महाकाल बाबांची ते कृपा आहेच आमच्यावरती आणि ते आम्हाला माहिती सुद्धा का पुढेही आमचं खूप चांगला होणारच आहे.
हो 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 हो.
तर बोला सर्वांनी जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.